बातमी डोंबिवलीतून. डोंबिवलीत भाजपकडून विकास कामांचा धडाका सुरू आहे. अनेक प्रभागांमध्ये विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. आपलाच पक्ष श्रेष्ठ कसा हे दाखवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जात आहे.
गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागामध्ये आम्ही नगरसेवक आहे. काही भाग नव्याने आमच्या भागामध्ये जोडला गेला आहे, परंतु भूमिपूजन आम्ही फक्त निवडणुका आल्या की नाही, परंतु गेल्या अनेक वर्षापासून विकासाची कामं आमच्या प्रभागामध्ये अविरतपणे सुरू आहेत आणि ती पुढे देखील सुरू राहतील. नागरिकांचा आज खूप चांगला प्रतिसाद होता. मोठ्या प्रमाणात या भूमिपूजनांसाठी नागरिक देखील उपस्थित होते.
खऱ्या अर्थाने जेव्हा जेव्हा म्हणजे हा परिसर नव्हे तर जेव्हा जेव्हा परिसराच्या विकासाचा विषय आला आणि एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून आणि मी प्रभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा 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 त्यांना गंभीर परिस्थितीची जाणीव करून दिली तेव्हा तेव्हा रवींद्रदादांनी माझ्या प्रभागातच तुम्ही बघाल जवळजवळ 8-10 कोटीचा निधी त्यांनी गेली 5 वर्षात दिले.
ज्या विश्वासाने तुम्ही मला प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करता, असं मतदान करता की पूर्ण महाराष्ट्र पाहतं की रवींद्र चव्हाण याला भरभरून मतदान पडतं. यावेळेला फक्त एवढीच विनंती आहे की जो कमळावरती उभा राहील, जो कमळ चिन्हावरती उभा राहील त्याला मतदान यासाठी करा की कारण एकमेव आहे.